गोट तयार करण्यासाठी आपल्याला तिरकस पट्ट्या कट कराव्या लागतात हे सर्वांनाच माहीत आहे. तिरकस पट्ट्या कट केल्यानंतर सुद्धा आपला गोट पलटी पडतो, गोट चपटा होतो, असे बरेचसे प्रॉब्लेम क्रिएट होतात. तर नेमकं आपलं चुकतंय कुठे हे आपल्याला समजत नाही. तर बघा, ज्यावेळेस आपण नवीन शिकत असतो त्यावेळेस आपल्याला परफेक्ट तिरकस कपडा लक्षात येत नाही, त्यामुळेच आपल्याला हा प्रॉब्लेम क्रिएट होतो. ओके, आता तिरकस कपडा कसा चेक करायचा हे आपण बघूया. तर बघा, आडवा आणि उभा कपडा खेचला तर कपडा अजिबात लांबत नाही. ओके, आणि ज्यावेळेस तिरका कपडा खेचतो आपण त्यावेळेस कपडा किती लांबतोय तुम्ही बघू शकता. ज्यावेळेस आपल्याला गोट तयार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला या पद्धतीने कपडा खेचून बघायचा आहे. ओके, आणि कपडा जर लांबत असेल तर आपल्याला तिथे पट्ट्या कट करायच्या आहेत. आलं लक्षात? आडव्या किंवा उभ्या पट्ट्या अजिबात कट करायच्या नाहीत ज्यावेळेस तुम्ही गोट तयार करत असाल. आलं लक्षात? परफेक्ट गोट तयार करण्यासाठी आपल्याला या पद्धतीने कपडा चेक करून तिरकस पट्ट्या कट करायच्या आहेत. ओके, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असे छान छान आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी Sonam Smart Silai चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.